15-20 पॅटर्न आहेत. हा पण चटई पॅटर्नमध्ये 2 महिने लागले मला. लोकांना स्वस्त कंदील पण भेटतं आणि दरवर्षी आम्ही काही ना काही नवीन करतच असतो. लोकांपर्यंत स्वस्त कंदील पोचवणे तरी त्याला काय नाही होणार. हा माझा बिझनेस नाही आहे, मी हॉबी म्हणून करतो. 25 पर प्लस कलर कॉम्बिनेशन, मी त्या रेटमध्ये एक सिंगल कंदील पण विकतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता दिवाळी थोड्याच दिवसावरती आली आहे. दिवाळी म्हटलं तर वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे म्हणजे खरेदी असते, मग ते फराळ असू दे, सजावटीच्या वस्तू असू दे, नाही तर अजून काही असू दे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे कंदील, जे आपण दरवाजाच्या बाहेर लावतो आणि जो नक्कीच आकर्षक असला पाहिजे असं दरवर्षी सर्वांना वाटत असते. तर आज आपण आलो आहोत मुंबईतील राम मंदिर येथे, म्हणजे राम मंदिर गोरेगाव एरियामध्ये आपण आलो आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या घराच्या इकडे, म्हणजे घराच्या इकडे म्हणतो, आपला एक मित्र आहे तो रोहन म्हणून, तो दरवर्षी तो पारंपरिक पद्धतीचे कंदील बनवत असतो आणि त्याचा उद्दिष्टच असा आहे की कमी दरामध्ये जे कंदील, पारंपरिक कंदील आहेत ते लोकांनी घ्यावे, लोकांपर्यंत ते पोचावे, आपली परंपराही जपत राहावी. तर त्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे कंदीलच्या इकडे जाणार आहोत तिथे आपण जास्तीत जास्त माहिती घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे, म्हणजे कशा कशा प्रकारचे कंदील आहेत, त्याची किंमत काय आणि इतर गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण आलो आहोत मोतीलाल नगर नंबर 1 जवळ आलो आहे आणि इथे ही त्रिकोणी मैदान म्हणून मस्जिद आहे. त्या मस्जिदच्याच बरोबर समोरचं घर, ज्या ठिकाणी आपण बघू शकतो छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा लागला आहे, त्या झेंड्याच्या घरामध्ये आपण आता चाललो आहे. तर हे बघा, धानमेरांचे आकाश कंदील. आम्ही फक्त कंदील बनवत नाही तर परंपरा जपतो. वाव, इथे आपण बघू शकतो यंदाची दिवाळी साजरी करा आमच्या इको फ्रेंडली पारंपरिक कंदिलासोबत आणि लवकरात लवकर तुम्ही बुक करा. फक्त 450 रुपयामध्ये या ठिकाणी कंदील आहे आणि इथे हा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस. तर हे बघा, आता आपण या मित्राकडे आलो. नमस्कार मित्रा.
नमस्कार, रोहन धानमेर.
हां, नाव का तुझं? अच्छा, इथे आपण आता रोहनकडे आलो. रोहन, मला सांग की तुझा हा जो कंदीलचा व्यवसाय आहे तो तुझा दरवर्षी असतो?
हा, मी गेले 10 वर्षापासून कंदील बनवतो आहे, पण बिझनेसमध्ये मी 2018पासून आहे या.
अच्छा, म्हणजे 10 वर्षापासून, म्हणजे ॲक्च्युली तुला या गोष्टीची तुला आवड आहे.
हो, हा शाळेपासून होतो.
अच्छा, आणि मग तरी तुझ्याकडे दरवर्षी तरी किती कंदील असतात तरी?
आता सध्या 3 वर्ष तर माझ्याकडे मागच्या वर्षी 500 होते, त्याच्या मागच्या वर्षी 300 होते.
500? म्हणजे 500-300 अशी एवढी दरवर्षी तुझ्याकडे?
हां, यावर्षी 300च आहेत, थोडं लिमिटेड आहे यावर्षी पण.
ओके, आणि तरी तुझ्याकडे म्हणजे आता इको फ्रेंडली भेटतात, म्हणजे पारंपरिक कंदील.
हो, हे पूर्ण पारंपरिक बांबू आणि पेपरपासून बनलेलं आहे.
हां, तरी किती प्रकारचे तरी पॅटर्न असतील तुझ्याकडे असे?
पॅटर्न माझ्याकडे 15-20 पॅटर्न आहेत आणि 25 पर प्लस कलर कॉम्बिनेशन आहेत माझ्याकडे.
15-20 पॅटर्न. 15-20 पॅटर्न आणि 25 ते 30 कलर आहेत तुझ्याकडे.
कलर आहे.
ओके, ठीक आहे, बघूया आपण. तर आता आपण इकडे जे रोहनकडे जे कंदील आहेत ते आपण बघतोय. रोहन, हा कुठला पॅटर्न आहे पहिला आहे तो?
हा पहिला आहे ना मल्टी कलर आहे. हा चटई पॅटर्नमध्ये ना नॉर्मल पॅटर्न आहे, हा सगळ्यात नॉर्मल आहे हा पॅटर्न माझ्याकडे.
ओके, पण तो ॲक्च्युली वेगळ्या वेगळ्या रंगामुळे मस्त वाटतोय तो.
एक हा 4 कलर आहे, मल्टी कलर बोलतात त्याला आम्ही.
हां, आणि याच्या बाजूचा आहे तो?
आणि हा 3 कलर आहे. हा पण चटई पॅटर्नमध्ये आहे, थोडा वेगळा.
हां, आणि हा पण तसाच प्रकारचा म्हणजे.
आणि हा पण पॅटर्न तसाच आहे, फक्त कलर वेगळा आहे.
ओके, मग आता हे जे तुझ्याकडे जे कंदील आहे त्यांची प्राईस काय आहे मग?
450 फक्त आणि फक्त 450.
450 रुपये. म्हणजे कुठलाही घेतला तरी 450 रुपयाला.
हा जो रेट आहे ना तो होलसेल रेट आहे आणि मी त्या रेटमध्ये एक सिंगल कंदील पण विकतो आणि 100 कंदील पण विकतो.
ओके, म्हणजे कोणी पण किती पण कंदील घ्या, 450मध्ये मिळणार आहेत.
450. हो.
ओके, आणि इथे आपण बघू शकतो या ठिकाणी या मित्रांनी भरपूर सारे कंदील बनवून ठेवलेले आहेत या ठिकाणी. आणि जर डिलिव्हरी वगैरे जर कोणाला पाहिजे तर होऊन जाते काय?
डिलिव्हरी नाही होऊ शकत, पण ट्राय करतो, पण एवढं कंदील आहे आणि एकटा करण्यामुळे जमत नाही ते सर्व हँडल करणं.
हां, म्हणजे जर कोणाला पाहिजे असेल तर या ठिकाणी त्यांनी व्हिजिट करायची आहे.
यावं लागणार, यावं लागणार.
ओके, आणि अशा प्रकारे हे सगळं बॉक्स पॅकिंग वगैरे असते, म्हणजे अशा प्रकार.
बॉक्सचे चार्जेस वेगळे आहेत त्याच्यात.
अच्छा, वेगळे चार्जेस आहेत.
बॉक्सचे चार्जेस 40 रुपये एक्स्ट्रा आहेत त्याच्यात.
ओके, पण कसं आहे की एखाद्याला लांब नेण्यासाठी ते तेवढं सोयीस्कर पडेल.
हां, सोयीस्कर पडणार.
हां, कारण गर्दीमधून वगैरे जाणार तर.
कारण की बॉक्स देणं जमत नाही, कारण की कंदील आम्ही आधीच स्वस्त विकतो आहे ना, त्याच्यावर बॉक्स देणं जमत नाही मला.
हां, ॲक्च्युली मार्जिन त्याच्यामध्ये कमी आहे आणि त्याच्यामध्ये बॉक्स परवडणार नाही म्हणून.
हां.
तरी बघा इथे आपण अजून पुढे आपण बघतोय इथे भरपूर सारे कलर आपल्याला दिसतात सगळे रंगीबेरंगी दिवाळीमध्ये. आणि हे पण चटई पॅटर्न म्हणता येणार ना?
हो, हे 2 चटई पॅटर्न आहेत नेटवाले.
ओके, ॲक्च्युली चटई पॅटर्नच्या याच्यामध्ये मेहनत जास्त असते.
हो, एक फक्त हे बॉक्स बनवायला आहे ना, हे 4 बॉक्स बनवायला अर्धा तास लागतो.
हां,
मग विचार करू शकता तुम्ही टोटल कंदील बनवायला किती टाईम लागतो.
काय बोलतो? हां, आणि तरी जरी आता तुझे आता हे जे कंदील सगळे यावर्षी बनवलेले आहेत ते म्हणजे मला वाटतं तू 300 बोललास ना, तर 300 कंदील यावर्षी बनवलेले असते तरी तू कधीपासून सुरुवात केली असेल?
300 बनवले. 2 महिने लागले मला.
2 महिन्यापासून.
2 महिने.
म्हणजे दररोजचं वेळ मिळेल तसं?
12-12 तास काम, 12-15 तास.
अच्छा, दररोजची कंदील या ठिकाणी बनवतो आणि आतापर्यंत त्यांनी 300 कंदील या ठिकाणी बनवलेले आहेत. वरती आपण बघू शकतो, मस्त वाटतं. आणि मला असं एक दिसण्यात आलं की प्रत्येक कंदीलची साईज सेमच आहे ना तुझ्याकडे?
हा, प्रत्येक कंदील हा जो ही साईज आहे ना, ही 17 इंच आहे बॉक्सची साईज, आणि पूर्ण शेपटी पकडून आहे ना 36 इंचेस.
हां. अच्छा, 36 इंच म्हणजे 12 त्रिक 36, 3 फुटाचा तरी पण होऊन जातो.
हो, 3 फुटाचा कंदील होतो.
ओके, मस्त. रोहन, मला सांग की तुझ्याकडे आता कुठलाही कंदील घेतला तर तो 450 रुपयाला आहे आणि मार्केटमध्ये जर हेच कंदील बघायला गेलो ना आपण, म्हणजे कुठलाही मार्केट, तर एक साधारण 1000च्या रेंजमध्ये हे कंदील असतात.
हो.
कारण कसं ऑब्व्हियसली ह्याच्यामागे मेहनत खूप असते, तो जरी दिसायला सोपा असला तरी पण. तर ते तुला कसं काय परवडून जाते?
हा माझा बिझनेस नाही आहे, मी हॉबी म्हणून करतो आणि माझा मोटिव्ह आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत मी एक ट्रेडिशनल पारंपरिक कंदील म्हणता येतील याला, पारंपरिक कंदील पोचवण्याचा प्रयत्न असतो माझा, तोच आहे.
हां.
म्हणजे त्याच्यामुळेच मी हा हॉबीला बिझनेस बनवला आहे. याचा लोकांना स्वस्त कंदील पण भेटतं आणि आपलं परंपरा पण जपता येते आम्हाला.
हां.
आमची टॅगलाईनच ती आहे.
हां. हां. <chuckles> नाही, मस्त वाटतात ॲक्च्युली. आणि कसं आहे की लोकं जर इथे चॉईस करायला आले ना तर त्यांना ऑप्शन पण इथे भरपूर आहेत.
खूप भरपूर ऑप्शन आहे
म्हणजे कसं कुठल्याही कलरचा वगैरे काहीही घेऊ शकतात.
आणि दरवर्षी आम्ही काही ना काही नवीन करतच असतो त्याच्यात क्रिएट.
ओके. आणि कसं आहे की एखाद्याने समजा हा चांगल्या प्रकारे वापरला आणि तसाच्या तसाच जरी बॉक्समध्ये ठेवला.
पूर्ण 3 वर्ष लगातार वापरू शकतात.
ओके.
पण कोणीच 3 वर्ष वापरत नाही. एवढं स्वस्त देणार तर कोण वापरणार ते?
हां, आणि कसं आहे की प्रत्येकाला ही शेवटी उत्सुकताच असते की दरवर्षी काहीतरी नवीन नवीन, पण ज्याला वापरायचं आहे ते लोकं असं वापरण्याच्या नंतर बॉक्समध्ये ठेवू शकतात ते पुढच्या वर्षी पुन्हा वापरण्यासाठी.
आणि दरवर्षी नवीन पाहिजे. वापरतात. हो, ठेवू शकता आरामात. हा आमच्याकडे सगळ्यात नॉर्मलवाला पॅटर्न आहे, पण जर याला कलर कॉम्बिनेशनच्या हिशोबाने लावला ना तर तो पण जास्त चांगला वाटतो.
हां.
जर या प्रकारे इथे एक आहे, परत इथे एक आहे, परत हा एक आहे.
ओके, ह्या मधलावाला. ओके, म्हणजे ॲक्च्युली कलर शेडिंगमुळे त्याचा सगळा लुकच पूर्ण चेंज झालेला आहे.
हो.
मस्त. मग असे पण तुझ्याकडे जे असे येत असतील ना, जे असे आपण बिल्डिंगसाठी म्हण किंवा ऑफिससाठी म्हण, मग त्यांची ऑर्डर तरी कशी काय प्रकारे पूर्ण केली जाते अशी मग?
हो, येतात ना, येतात येतात. त्यांना फक्त 1-2 महिना अगोदर लवकर सांगितलं ना तर बरं होतं, कारण की हे कंदील आधीच बनवायला तयार होतात.
ओके.
मी पेपर त्या हिशोबाने कट करतो, म्हणून मग नंतर घेता नाही येत ते.
हां. मग आता समजा आता तुझ्याकडे आता एवढा स्टॉक आहे, समजा ह्याच्यामध्ये पण समजा कोणी आलं की आम्हाला पाहिजे वगैरे, तर तुझ्याकडे जे असतील तर तू देऊ शकतोस.
हो. हां, देऊ शकतो मी.
ओके, म्हणजे जर तुम्ही याच्याकडे जर तुम्ही जरी लेट जरी आलात आणि या मित्राकडे जर कंदील जर अवेलेबल असतील तर तुम्हाला ते इथून मिळून जातील. आणि हां, कमीत कमी 5 दिवस अगोदर.
कमीत कमी 5 दिवस अगोदर,
ठीक आहे.
कारण की स्टॉक उरतच नाही.
हां.
हा इंडियावाला कंदील आहे, ह्याच्यात पण नेटवाला प्रकार पण येतो.
हां.
हा साधावाला आहे.
ओके.
आणि हे सगळे हे मागच्या वर्षीच नवीन पॅटर्न काढला आहे.
अच्छा.
आणि हे डबल नेटमध्ये येतं.
हां.
आणि एक हा पण एक नवीन पॅटर्न आहे, म्हणजे नवीन नाही, दुसरीकडे पण भेटतो, पण आम्ही मागच्याच वर्षी बनवलं आहे.
ओके.
हां, हे लिमिटेड असतात.
हां.
तर आमचं एकच आहे उद्दिष्ट, लोकांपर्यंत स्वस्त कंदील पोचवणे. मग आम्हाला मी याआधी कोणाला म्हणजे सेल करण्यासाठी देत नव्हतो कंदील, पण आम्हाला जास्त सगळीकडे जाता नाही येणार, म्हणून मी याच वर्षी विचार केला आहे की लोकांना पण विकायसाठी द्यावे कंदील.
हां. ओके. हां. ओके, म्हणजे लोकांनी पण समोर तो बिझनेस करून तो अजून लोकांपर्यंत पोहोचेल.
हां, अजून लोकांपर्यंत पोचणार ना, त्यामुळे दुसऱ्यांना पण हे कंदील लावायची संधी भेटेल घरात.
हां. हां, पण ते ॲक्च्युली समोरच्याने पण तेवढ्या कमी मार्जिनमध्ये गेला तर तो तिथपर्यंत पोहोचेल तो ॲक्च्युली.
हां, तेच तर आहे. इथे इथून घेणार 200-300मध्ये आणि 1000मध्ये बाहेर जाऊन विकणार, तर माझा मोटिव्ह हे होऊन जाणार ना, अर्थ नाही राहणार.
हां, तर त्या गोष्टीला काय अर्थच राहणार नाही त्या. मस्त.
तर त्याच्यासाठी मी ठरवलं आहे की जर कोणी आमच्याकडून फ्रँचायझी जसं बोलतो ना तसं की आमच्याकडून आम्ही जेवढं कमी करून देऊ शकतो तेवढं कमीमध्ये देणार, पण समोरच्यानी तेवढंच कमी भावात त्यांना लोकांना पण पोचवले पाहिजे, तेच आमचं हे राहणार.
हां. कमी मार्जिनमध्ये समोर तो सेल केला पाहिजे. हां.
आणि ज्यांना कोणाला विकायसाठी पाहिजे असेल ना, पुढच्या वेळी मेपर्यंत मला कॉन्टॅक्ट करा, मग मी तसं करू शकतो तुमच्यासाठी.
हां. ओके. आता इथे समोर मला एवढे कंदील दिसत आहेत, याच्यामधला कुठला कंदील असा आहे जो बनवण्यासाठी सोपा असतो?
सर्वात सोपा हा आहे, कारण की ह्याचं आहे ना, ह्याचं नेट, ह्याचं नेट, ह्याचं नेट, हे 10 मिनटात 4 बॉक्स बनतात.
ओके. हां. ओके.
पण ह्याच्याच आहे ना, ह्याला 4 बॉक्स बनवायला फक्त 30 मिनटं लागतात, फक्त 4 बॉक्स.
ओके, कारण ते विणलं जाते त्याच्यामुळे म्हणून.
हो, पूर्ण विणलं जातं, त्याच्यातच मेन टाईम आहे.
हां. तर हे बघा, इथे आपण बघू शकतो भरपूर सारे कंदील आहेत आणि असे कंदील आहेत जे आपल्या दरवाजावरती कायम ते भारीच वाटणार आहेत.
आणि कंदीलची साईज पण मोठी आहे, असं नाही की छोटे कंदील आहे.
हां, म्हणजे 36 इंच म्हणजे खूप झालं ते ॲक्च्युली दरवाजासाठी.
हां, आणि हा काईट पेपर नाही आहे, जे तुम्हाला नॉर्मल दिसतात ना या कंदीलमध्ये, हा काईट पेपर नाही, हा थोडा त्याच्यापेक्षा डबल जाडा पेपर आहे.
ओके.
आणि हा टिकाऊ पण आहे, म्हणजे थोडंसं पाणी लागलं की लगेच खराब नाही होणार. काईट पेपरला लगेच थोडं पाणी लागलं फाटून जातो.
हां, नाही तर फाटला जातो पूर्ण. हां.
ह्याला थोडं पण असं असं केलं ना तरी पण नाही फाटत हा, बघा.
ओके.
आणि या कंदीलला उचलून आपटला ना तरी त्याला काय नाही होणार.
अरे भाई!
ही मजबूती, पूर्ण सांगाडा लाकडाचा आहे त्याचा.
हां, म्हणजे ॲक्च्युली बेसच तू मजबूत केल्यास त्याच्यामुळे पुढच्या गोष्टी तेवढा प्रॉब्लेम येत नाही.
हो, काय नाही
मस्त. ॲक्च्युली हा जो एक्झाम्पल दाखवलास ना तो मला आवडला. कारण कसं ते बोलणं फक्त आणि करून दाखवणं त्याच्यामध्ये फरक असतो तो.
करून दाखवा.
रोहन, मला सांग की आता तुझ्या घरचं लोकेशन मी मगाशी बाहेरून सांगितलं, पण ॲक्च्युली तू जास्त सांगू शकशील कारण तू इथे राहतोस म्हणून.
हो,
तर तू काय सांगशील लोकांना की इथे जर पोहोचत असेल तर कसं यायचं?
ते कोण बाहेरून येत असेल, गोरेगावच्या बाहेरून, तर गोरेगाव स्टेशन आणि राम मंदिर स्टेशन, गोरेगाववरून तुम्हाला रिक्षाने यावं लागेल आणि राम मंदिर स्टेशनपासून 15 मिनटं वॉकिंगवर आहे वेस्ट.
ओके. ओके.
आणि मेट्रो स्टेशन गोरेगाव वेस्ट करून सर्वात जवळचं आहे. आणि ॲड्रेस बोललात तर मोतीलाल नगर नंबर 1 आणि त्रिकोणी मैदान. त्रिकोणी मैदानमध्ये मस्जिद आहे, बरोबर मस्जिदच्या गेटच्या समोरच आमचं घर आहे.
ओके.
आपला शिवाजी महाराजांचा झेंडा लागला आहे घरावर आणि आता मोठा कंदील पण लागलेला आहे.
ओके. हां, म्हणजे हा तुझं लोकेशन जर कोणाला यायचं असेल तर.
तर तुम्हाला ओळखायला हां कोण पण सांगेल तुम्हाला.
तर रोहन, आता ॲक्च्युली तुझ्या इकडले कंदील बघितले. मला अजून एक विचारायचं आहे की समजा कोणाला कंदील घ्यायचे असेल तर ते जास्तीत जास्त तुझ्या इकडे कधीपर्यंत येऊ शकतात?
हो, कॉन्टॅक्ट करा ना एकदा, असले तर भेटणारच तुम्हाला.
ओके.
फक्त येण्या अगोदर एकदा कॉन्टॅक्ट करा, लांबून येणार असेल.
आणि इथे जो आपण जो घरचा ॲड्रेस दिला आहे त्या ठिकाणी लोकं येऊ शकतात ना?
हो हो, चालेल.
ओके, म्हणजे तू या ठिकाणी अवेलेबल असू शकतो.
हो हो,
ओके. ॲक्च्युली तुझ्या इकडे येऊन मला मस्त वाटलं, म्हणजे भरपूर सारे कंदील बघितले, रंगीबेरंगी कंदील होते आणि वेगवेगळ्या पॅटर्नचे होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू एकटा सर्व हे करतोयस.
मी यावर्षी एकटा करतो आहे, नाही तर माझा भाऊ पण असतो, काकांचा छोटा मुलगा आहे, छोटा मुलगा, म्हणजे तो आता 12वीत आहे, म्हणून यावर्षी तो नाही आहे इथे.
ओके. अच्छा, म्हणजे तो सोबतीला असायचा तुझ्या या ठिकाणी.
हां, तर हे चटाईचं काम सगळं तोच करायचा, बाकी सगळं मी सांगाळे वगैरे बांधायचं काम आणि चटाईचं काम आणि डिझाईनचं काम तो करायचा आधी.
मी यावर्षी तुझं सगळं एकटं. ओके. ओके. ॲक्च्युली तुझ्या इकडे येऊन मस्त वाटलं आणि तू पण जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला. जे आपली लोकं व्हिडिओ बघतायत त्यांना तू काय सांगशील तुझ्या कंदिलांबद्दल?
मी लोकांना एवढंच सांगेल की आम्ही हे जे कंदील आहे ना, नुसता बिझनेस नाही आहे आमचा. आमचा मोटिव्ह तुम्हाला सांगितलं आहे आधीच मी की लोकांनी प्लास्टिकचे कंदील नाही घेतले पाहिजे, म्हणून आम्ही जेवढं स्वस्त होऊ शकतो तेवढं आम्ही अजून स्वस्त करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर ज्या रेटमध्ये मार्केटमध्ये प्लास्टिकचे कंदील पण नाही भेटत, त्या रेटमध्ये आम्ही इको फ्रेंडली कंदील देतो आहे.
हां.
लोकांनी पण आम्हाला सपोर्ट करावा, आम्ही पण जरा ग्रो करू, अजून लोकांपर्यंत पोचू.
हां, बरोबर.
आणि ज्यांना कोणाला स्वतःचा बिझनेस चालू करायचा असेल ना, म्हणजे बनवायचा पण असेल ना, तर मी त्यांना आयडिया देईल याच्याबद्दल.
कारण कसं आहे.
पेपर कुठे स्वस्त भेटतात, काठ्या कुठून भेटतात, ते सगळं मी तुम्हाला फ्रीमध्ये सांगणार. त्याचे कोणताही चार्ज नाही घेणार मी. फक्त एवढंच की तुम्ही मी जे सांगतोय ना नॉलेज, ते लोकांना स्वस्त कंदील द्या, हाच आमचा मोटिव्ह आहे.
हां, ॲक्च्युली अशा मोटिव्हवाले खूप कमी असतात आणि स्वतःच्या बिझनेसबद्दल दुसऱ्यांना सांगणारे पण खूप कमी असतात. हां, thank you. तुला भेटून खूप छान वाटलं.
धन्यवाद.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण व्हिजिट केली होती गोरेगाव वेस्टला रोहनच्या घरी, म्हणजे रोहन धानमेरच्या घरी. आणि धानमेरांचे कंदील आपण यावर्षी या ठिकाणी बघितले, म्हणजे खूप मस्त मस्त कंदील होते. वेगळ्या वेगळ्या पॅटर्नमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला या ठिकाणी भरपूर सारे ऑप्शन आहेत. आणि याची प्राईज आहे फक्त 450 रुपये. म्हणजे इथे तुम्ही माझ्या मागे जे कंदील बघतात, खूप सारे कंदील बघतायत, त्याच्यामधला कुठलाही कंदील घ्या, तो फक्त 450 रुपये. आणि ॲक्च्युली रोहनचा मोटिव्हच असा आहे की इथे तो स्वतःच्या कलेमार्फत तो बनवतो आहे आणि लोकांपर्यंत त्याला पोहोचायचं आहे. त्याचे हे पण त्याची इच्छा आहे की जे जे लोक बिझनेस करतात ते त्याला कनेक्ट होऊ शकतात. पण त्याचं असं आहे की तुम्ही पण कमी मार्जिनमध्ये विका. म्हणजे कसं आहे की त्यांनी कमी मार्जिनमध्ये विकलं आहे ते लोकांपर्यंत तेवढे पोहोचू शकतात. आणि पारंपरिक पद्धतीचे आहेत, इको फ्रेंडली आहेत आणि विदाऊट प्लॅस्टिक आहे. तर दिवाळीसाठी आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारची शॉपिंग आपली असते, त्याच्यामधलंच कंदील ही महत्त्वाची गोष्ट असते. तर तुम्ही रोहनच्या इकडे नक्की व्हिजिट करा, तुम्हाला जास्तीत जास्त चांगले चांगले कंदील मिळू शकतील. तुमच्याकडे जर जास्त क्वांटिटी असेल तरी पण तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करा पुढच्या वर्षाच्या तयारीसाठी काही असेल तरी पण. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.